दरवर्षी 1 जानेवारीला जगभरामध्ये इंग्रजी नवीन वर्ष साजरं केलं जातं, पण भारताची एक अधिकृत दिनदर्शिका आहे जी पंडित जवाहरलाल नेहरूंच्या सल्ल्याने स्वातंत्र्यानंतर तयार केली गेलेली आहे. आणि त्या दिनदर्शिकेमध्ये जानेवारी, फेब्रुवारी हे महिने नाहीये, तर त्यामध्ये चैत्र, वैशाख, ज्येष्ठ हे महिने त्यामध्ये ग्राह्य धरलेले आहेत आणि शालिवाहन शक हे वर्ष म्हणून तिथं ग्राह्य धरले गेलेलं आहे. तर या कालगणनेमध्ये जी दिनांक असते ती 1, 2, 3, 4 अशी दिनांक असते, पण त्यातला जो महिना असतो तो चैत्र, वैशाख, ज्येष्ठ असा असतो आणि जे वर्ष असतं ते असतं शालिवाहन शक. घटनेने मान्य केलेली अधिकृत भारतीय राष्ट्रीय दिनदर्शिका आहे. म्हणजे 1956 साली भारताने अनेक राष्ट्रीय घटक घोषित केले, म्हणजे भारताचा राष्ट्रीय पक्षी मोर, भारताचा राष्ट्रीय फुल कमळ. त्याचवेळी भारताची राष्ट्रीय दिनदर्शिका कुठली, तर ही सौर कालगणना ही भारतानं घोषित केली. तर 1952 साली एक समिती नेमण्यात आली आणि त्या समितीचे अध्यक्ष होते भौतिकशास्त्रज्ञ मेघनाथ सहा. या मेघनाथ सहांनी ऋतुचक्राचा आणि भौगोलिक गोष्टींचा विचार करून ही एक भारतीय राष्ट्रीय दिनदर्शिका तयार केली आणि 22 मार्च 1957 साली म्हणजेच भारतीय कालगणनेनुसार 1 चैत्र शालिवाहन शके 1879 साली केंद्र सरकारनेही स्वीकार केली. या कालगणनेचं वर्ष कसं मोजलं जातं? सौर कालगणना असल्यामुळे ही पूर्णपणे सूर्यावर आधारित ही कालगणना आहे. त्यामुळे ज्यावेळी सूर्य हा उत्तर गोलार्धात असतो त्यावेळी 12 तासांची रात्र आणि 12 तासांचा दिवस असतो. तो दिवस हा वर्षाचा पहिला दिवस मानला जातो आणि त्या दिवशी 1 चैत्र ही तारीख असते. त्यानंतर सूर्याचं जसजसं दक्षिणायन सुरू होतं, म्हणजे सूर्य जसा जसा दक्षिणेला येत जातो, सूर्य ज्यावेळेस मध्यभागी येतो, मध्यभागातून ज्यावेळी सूर्य दक्षिणेला आणखी सरकतो तो दिवस असतो 1 आषाढ. आणि ज्यावेळेस सूर्य पूर्णपणे दक्षिण गोलार्धात जातो, म्हणजे दक्षिण विषुववृत्तावर जातो, त्या दिवशी पुन्हा एकदा 12 तासांची रात्र आणि 12 तासांचा दिवस, त्या दिवशी भारतीय कालगणनेनुसार दिवस असतो 1 अश्विन. त्यानंतर पुन्हा एकदा मग सूर्याचं उत्तरायण सुरू होतं, म्हणजे सूर्य उत्तर दिशेला जायला लागतो. ज्यावेळी सूर्य मध्यभागेला येतो आणि मध्यभागातून सूर्य ज्यावेळेस आणखी उत्तरेला जायला ज्या दिवशी सुरू होतो, भारतीय कालगणनेनुसार 1 पौष, त्या मध्यभागापासून सूर्य पुन्हा एकदा ज्यावेळेस उत्तर गोलार्धात येतो, म्हणजे उत्तरायण पूर्ण होतं सूर्याचं, त्या दिवशी एक वर्ष पूर्ण होतं. फरक एवढाच, या भारतीय कालगणनेने चैत्र, वैशाख, ज्येष्ठ हे महिने ग्राह्य धरलेत, कारण जानेवारी, फेब्रुवारी हे जे महिने आहेत या महिन्यांची नावं ही व्यक्तिसापेक्ष आहेत. व्यक्तिसापेक्ष म्हणजे काय, तर जुलै महिना ज्युलियस सीझरच्या नावावरून जुलै, ऑगस्टन नावाचा एक राजा होता, त्या ऑगस्टन नावाच्या राजाच्या नावावरून ऑगस्ट. पण आपले जे महिने आहेत चैत्र, वैशाख हे जे महिन्यांची नाव आहेत ही नक्षत्रांची नाव आहेत.